नमस्कार, SMR news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी नितीन हिरुळकर. मित्रांनो, आपण बघताय आताच महाराष्ट्राच्या याच्यामध्ये विधानसभेचे पावसाळी अधिवेशन आताच पार पडले आणि या पावसाळी अधिवेशनमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतः म्हटले की एक म्हणजे अशी बिकट समस्या त्यांच्यासमोर होती की त्यांच्या तोंडामधून ते सत्य बाहेर पडले की महाराष्ट्रामधले आमदार बाहेर ही चर्चा आहे की आमदार सगळे माजलेत म्हणून अशी चर्चा आलेली होती. पण ते सत्य त्यांच्या तोंडून जे बाहेर पडले ते प्रामुख्याने कुठल्या याच्यावरती आणि काय म्हणजे त्यांनी कसं काय ते बोललेत, ते त्यांना कसं काय ते म्हणजे त्याच्या याच्यामध्ये ते वक्तव्य आलं आहे ते आपण बघायला पाहिजे. आज आपण बघतोय अमरावतीमध्ये आपण महाराष्ट्राचा विचार नाही करूया, आपण अमरावतीचा विचार करूया. अमरावतीमध्ये आपण बघताय दर तिसऱ्या दिवशी आज इथे हत्या होतात, मर्डर्स होतात. अमरावतीमध्ये विकासात्मक कामांचे पूर्ण 3-13 वाजलेले आहे. इथे फक्त केवळ आणि केवळ लोकांना दिखावा दाखवायसाठी म्हणून पाट्यांचे उद्घाटन होतात, विकासात्मक कामासाठी असा निधी आणला, तसा निधी आणला, हे आणलं, ते आणलं. आपण बघत आहे सगळे थोटांग हे जे चालू आहे ना, हे खूपच महाराष्ट्रासाठी एक काळीमा फासणारी गोष्ट आहे हे सगळी. आणि आज शहरामध्ये सगळे म्हणतात की अमरावतीमध्ये क्राईम वाढतंय, हे वाढतंय, ते वाढतंय, पण ते कशामुळे वाढतंय, हे कोणाच्या इशाऱ्यावर वाढतंय, कसं वाढतंय, याला कारणीभूत कोण आहे? पोलीस प्रशासन एवढ्या तडफीने इथे कामं करत आहे तरी पण ते जे क्राईम आहे ते कमी व्हायचं कुठे नावच घेत नाही आहे. आपण बघताय याच्या मागचं जर सर्वे करून विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की जे हे राजकीय दबाव तंत्राच्या खाली सगळे आज पोलीसवाल्यांना पण निस्वार्थपणे काम कुठे करायला मिळत आहे, राजकीय दबाव तंत्रामध्येच ते पण काम करत आहे. आणि आजकाल राजकीय हे आमदार जे साहेबांनी जे म्हटलं आहे की आमदार माजलेत, याचा अर्थच आहे की या आमदारांनी अशा काही टोळ्या स्वतः पोचून ठेवलेल्या आहे की ज्यांचे 2 नंबरचे कामं चालतात, ते 2 नंबरचे कामं झाल्यानंतर पोलीस प्रशासन तिथे ते कारवाई करायला जाते, तर मोठे मोठे जे राजकीय व्यक्ती आहेत ते त्या पोलीस प्रशासनावर दबाव टाकून सांगतात की तो माझा माणूस आहे, ते तिथे असं व्हायला नाही पाहिजे, तिथे तसं व्हायला नाही पाहिजे. पोलिसांनी कामं करायचे तर कसं करायचे, त्यांना थोडं आझाद सोडा ना. आणि आपण बघताय की आता अमरावतीमध्ये आता येणारी महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, ते इलेक्शनला बघताच म्हणजे संधी साधूपणाप्रमाणे तिथे आज तुम्ही पाहता अमरावतीमध्ये सगळीकडे राजकीय लोक हे त्या विधानसभेत मला नाही दिसले कुठले प्रश्न उचलताना, बोटावर मोजण्या इतके प्रश्न त्यांनी उचलले असतील, पण जे खरोखर अमरावतीचे जे प्रश्न उचलायला पाहिजे होते ते काही व्यक्ती सोडले तर मला नाही वाटत की इथल्या लोकांनी तिथे प्रश्न उचलले म्हणून. त्यावेळेला ते मिसिंग होते, दिसत पण नव्हते त्या ह्याच्यामध्ये अधिवेशनामध्ये आपल्याला. तर मला हे सांगा की आता येणारे महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, ते बघून तुम्ही म्हणता की आम्ही विकासात्मक कामासाठी एवढा एवढा निधी आणलेला आहे, आम्हाला असं असं हे करायचं आहे. प्रत्येक एरियामध्ये तुम्ही जाता, तिथं स्टाईल मारता, तिथे तुमच्या त्या 4-5 गाड्या, तुमचं ते तितंबे पाहून ते लोकांना दाखवता. कोणाला दाखवताय तुम्ही? जनतेच्या पैशावरच तुम्ही मौज मजा करताय आणि लोकांना दाखवायसाठी तिथे इम्प्रेशन मारायला जाता आणि सांगता की असा असा निधी आणलेला आहे, आणलेला आहे, तर ठीक आहे. आता जनतेने जागृत व्हायला पाहिजे. तर नवीन आयुक्त आलेले आहे सौम्या शर्मा मॅडम, त्यांना एवढी विनंती आहे की मॅडम तुम्ही काय करा की प्रशासकीय अधिकारी तुमचे जे आहे त्यांना कोणत्याही राजकीय दबाव तंत्रामध्ये काम करण्यास भाग पडू नका देऊ. सर्वात पहिले तर त्यांना त्यांचे कामं करण्यासाठी आझादी द्या. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही ज्या एरियाचा, आता हा एरिया आहे, या एरियाचा तुम्हाला जर इथून इथे रोड बनवायचा असेल तर सगळ्यात पहिले तुम्ही ज्या दिवशी याचं उद्घाटन करता, कुणी राजकीय व्यक्ती इथं जर उद्घाटन करत असेल तर ती प्रथा बंद करा तुम्ही. आणि इथे आल्यानंतर सगळ्यात पहिले त्या कामाची वर्क ऑर्डर जी असते, हे काम तुम्हाला आज सुरू करायचं आहे, तर मग त्याची पहिल्यांदा वर्क ऑर्डर जी आहे ती वर्क ऑर्डर तुम्ही इथे 10 नागरिकांसमोर दाखवली पाहिजे की हे असं असं टेंडर आहे, इतक्या इतक्या लाख रुपयाचं हे काम आहे, नागरिकांच्या पैशातून हे काम होत आहे, त्यामुळे याच्यामध्ये असं असं याच्यात सिंगल कोट आहे, डबल कोट आहे, लोखंड किती वापरणार आहे, कामाचा जो एक हे असतो तो सगळं त्यांनी दाखवायला पाहिजे लोकांना. लोकांचे कामं लोकांच्यासाठी लोकांच्या पैशातून तुम्ही करताय ना, तर मग ते तुम्ही सगळं आपल्याला दाखवायला पाहिजे, कसं काय ते नागरिकांना विश्वासात घेऊन काम करायला पाहिजे. नाही तर काय होतं माहिती आहे का, ॲक्च्युअलमध्ये या राजकीय लोकांचेच जे जवळचे असतात त्यांचेच ते कॉन्ट्रॅक्ट घेतलेले असतात, त्यांचेच ते ठेकेदार असतात आणि रोजगार हमी योजनेसारखं अर्धे खा तुम्ही अर्धे खातो आम्ही, आणि रोजगार हमीमध्ये जसे असतात तसं ते कामं चालतात आणि त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त नेते तुपाशी आणि जनता उपाशी आणि त्या विकासात्मक कामाचा जो आहे तो 3-13 वाजलेला असतो आणि तो रोड एक वर्ष का 6 महिने जात नाही, त्याला गड्डे पडणं सुरू होते. ती कामाची स्टाईल आयुक्त मॅडम आपण यात जातीने लक्ष घालून, त्यामुळे काय काही लोक असे आहे अमरावतीमध्ये का तिकडे अधिवेशन चालू होते, इकडे या तिकडे या, याला या त्याला या असं करून ते दाखवतात, ओव्हर शायनिंग मारतात ते आणि लोकांना दाखवायसाठी फक्त की हे असं, अरे तुमच्याच त्याच्यात ते कामं झाले. ते राजापेठचा उड्डाण पूल आहे, त्याच्यात तो अंडर बायपास आहे, कोणाच्या याच्यामध्ये ते कामं झाले? तो चापेकर कॉन्ट्रॅक्टर कोणाचा होता? हां, त्याचे बिलं काढायसाठी कोण धावत होतं? सगळ्या गोष्टी. आणि तिथं आज पाणी भरते, स्विमिंग टँक बनते. आज त्या ज्या नवीन आयुक्त आल्या त्यांना त्या गोष्टी माहीत नाही आहे. जनता मूर्ख राहिलेली नाही आहे. मागच्या इलेक्शनमध्ये मनपाच्या अमरावतीमध्ये कोणीतरी एका राजकीय व्यक्तीने, मला आता कन्फर्म नाही आठवत, पण एका राजकीय व्यक्तीने सांगितलं होतं की मेट्रो आणतो, मेट्रो 4 ॲटोचे डब्बे एकाला एक जोडले होते आणि ते मेट्रो पूर्ण अमरावतीमध्ये फिरवली होती. दुसरं इलेक्शन आलं, मेट्रोचा तर सर्वही झाला नाही अमरावतीचा, हे नाही झालं तर अजून या नवीन इलेक्शनमध्ये अजून नवीन त्याला आश्वासनाची लोकांना तुम्ही खैरात वाटून राहिले. मेट्रो तर आलीच नाही, पण त्या रेल्वे स्टेशनचा कॉन्ट्रॅक्ट ते एवढ्या करबो अरबो खरबो रुपयाची जागा तुमच्या साम्राज्यामध्ये ते एका जळगावच्या कंपनीला दिल्या जाते आणि तिथे मोठ्या मॉलचे काम चालू होते, गव्हर्नमेंटच्या जागा विकल्या चाललेल्या आहे. याचा वाली कोण आहे, याला हे कोण आहे? हे खूप झालं, तुम्हाला किळस नाही येत का हो अशा याचा? अशा तुच्छ राजकारणी किंवा तुच्छ गोष्टींचा, अशा तुच्छ गोष्टी करू करू तुम्हाला त्याचा किळस येत नाही का? आज न्यायपालिका, अरे लोकांचा आता सगळ्यात जास्त म्हणजे आपल्याला जर असं बघायचं असेल तर विश्वास आहे फक्त न्यायपालिकेवरती. आज न्यायपालिकेमध्ये लोकांचे कित्येक प्रकरणे प्रलंबित आहे, शेवटचा प्रयत्न म्हणून ते न्यायपालिकेमध्ये आपलं न्याय मागासाठी तिथे जातात. त्या खरोखर फडणवीस साहेब तुम्ही बरोबर बोललात की तुमचे आमदार हे खरोखर माजलेले आहेत, कारण ते न्यायपालिकेला सुद्धा मानत नाही आजच्या डेटमध्ये.
न्यायपालिकेमध्ये चाललेल्या प्रकरणावर तिथे जबरदस्ती ताबे, तिथे जबरदस्ती बांधकामं, तिथे हे सगळं हे बरोबर आहे. फडणवीस साहेब तुम्ही एकदम बरोबर बोललात, पण फडणवीस साहेब नुसतं बोलून आपल्याला चालणार नाही. आपल्याला अशा आमदारांवरती कारवाई करायला पाहिजे जे लोक असे म्हणजे दबंग प्रमाण, त्यांना काय बाहुबली व्हायचं आहे का? तो बाहुबली पिक्चर पाहिला होता त्यातल्यासारखं तुम्हाला व्हायचं आहे का की गुंडांच्या टोळ्या पोचणे, त्या गुंडांच्या टोळ्याच्या माध्यमातून 2 नंबरचे कामं शहरामध्ये करणे आणि त्या पोलीस प्रशासनावरती तिकडे तुम्ही दबाव टाकणे, हे कुठपर्यंत योग्य आहे आणि किती काय कोणासाठी करताय तुम्ही? फॉरेस्टच्या लँड दाबून राहिले, हे करून राहिले, ते करून राहिले. अरे देशच पूर्ण हे झालेलं आहे, पूर्ण देश म्हणजे काय तुम्हाला काय नीतिमत्ता नाही आहे का? नीतिमत्ता संपलेली आहे का? मग कशाला थोटांग करता की जनतेसाठी मला हे करायचं आहे? तुम्हाला झोप असते का? झोप लागलेली असते का? 5 वर्षात दिसत नाही तुम्ही. तुमच्या त्या VIP गाड्या आणि तुमचा तो ताफा कशाला पाहिजे? एक तुम्ही जनप्रतिनिधी असता कुठल्याही याचे, तुम्ही जनतेचे सेवा करसाठी जनतेने तुम्हाला निवडून दिलेले असते. मग तुम्हाला जनतेने निवडून दिलेले असताना त्या जनतेमध्ये जायसाठी तुम्हाला सिक्युरिटी कशाला पाहिजे? कशासाठी पाहिजे तुम्हाला सिक्युरिटी? तुम्ही आहे कोण? हां, VVIP security, Z+ security, स्वतःच्याच गाळा फोडता, लोकांना दाखवतात तमाशे, आमच्यावर ह्या पार्टीने अटॅक केला, ते पार्टीने अटॅक केला, हे चुकीचं आहे. सोडा हे धंदे आता. आणि काय नेणार आहे तुम्ही? जनतेचा पैसा आहे, जनतेला त्या पैशाचा हिशोब द्या. जनता तुम्हाला बरोबर येणाऱ्या इलेक्शनमध्ये निवडून देईल. नाही तर जनता एवढी वैतागलेली आहे की हे बरोबर नाही आहे, आता हे सोडायला पाहिजे. आणि प्रशासकीय अधिकारी ज्या सौम्या शर्मा इथे चांडक मॅडम आलेले आहे, त्यांनी हे समजून घ्यायला पाहिजे की काही लोक इथे नौटंकी करून हे करतात, नौटंकी करून ते तुम्हाला दाखवतील की बाबा मीच इथला भला मोठा जनप्रतिनिधी आहे, मला जनतेची खूप फिकर आहे, मीच एकटा इथे धावपळ करत. अधिवेशन चालू होतं, तिथं प्रश्न उचलला का? लाज वाटली होती का? त्या अधिवेशनमध्ये कोणते प्रश्न उचलले अमरावती शहराचे? तुम्ही एक प्रश्न नाही उचलला तुम्ही तिथे जाऊन. आणि इकडे दाखवून आले त्या आयुक्तावरती प्रेशराईज, त्या पोलीस आयुक्तावरती प्रेशराईज, तो माझा माणूस आहे, तो माझा हे आहे, ते कशासाठी? कशासाठी तुमचा माणूस आणि तुमचं ते त्यांना करू द्या ना. ते प्रशासनाचे अधिकारी आहे, त्यांना त्यांचे कामं निस्वार्थपणे तुम्ही करू द्या आणि त्या जनतेला तुमच्या ज्याने जे मदत करतायत ते करा. आज तुम्ही प्रत्येक जागी चालले, इथे बोर्ड लावणार, तिथे फटाक्याचं लळ फोडणार आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरपासून तुम्ही पहिल्याच दिवशी तर 50,000 रुपये तो खर्च जो असतोय तोच तर तुम्ही एवढे मोठे आमदार खासदार तुम्ही स्वतःच्या पैशातून नाही करत. ज्याला तो कॉन्ट्रॅक्ट भेटलेला असते त्या ठेकेदाराला तुम्ही म्हणता पहिल्या दिवशी लाख रुपयाचं तुला ते पूजनचं तिथं काम करावं लागेल. इथून तुमची सुरुवात आहे. म्हणजे जनतेच्या पैशावर निधीवर तुमचा एवढा डल्ला मारायचं जे तुमची स्टाईल आहे ना, हे खतम करा यार. आता आता किळस येत आहे या गोष्टीचा. आणि खरोखर तुम्हाला अरे बना ना सुदाम काकासारखे अमरावतीमध्ये सुदाम काका देशमुख जे खासदार होते त्यांच्यासारखे बना. कितीतरी असे आहे की ज्यांनी निस्वार्थ कामं केलेले आहेत त्यांच्यासारखे बना. हे भोपणजे साहेब कोणाला दाखवून राहिले? हां, 40 लाखाच्या गाडीत आला आणि त्याच्या मागं 30 लाखाच्या गाड्या आणि ते मागं सिक्युरिटी, समोर सिक्युरिटी. कोणाचा पैसा आहे? जनतेचा पैसा आहे. उधळ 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 होत आहे त्या जनतेच्या पैशाची त्याच्यामध्ये. हे बंद करा. आणि फडणवीस साहेब तुम्ही एकदम बरोबर बोललात, आमदार हे महाराष्ट्रामधले माजलेले आहे, तर त्यांना वटणीवर आणायचं काम साहेब तुमचंच आहे. त्यांना तुम्ही समज द्या, त्यांना समजा, नाही समजत असेल तर त्यांना घरी आराम करायला सोडा. कारण त्यांना एवढं हे झालेलं आहे, आता एवढ्या वर्ष त्यांनी सेवा केली ना की ते त्यांचे पोटं भरलेले जातात चांगल्या प्रकारे, पण त्यांना आता हे नाही समजून राहिलं की मी पैसा ठेवायचा तर कुठे ठेवायचा.
त्यांना समजूनच नाही राहिलेलं आहे. त्यामुळे तो माज तो आलेलाच आहे प्रत्येकाला, इथे ते दिसूनच राहिला आहे. आणि तुमच्या तोंडून फडणवीस साहेब ते एकदम सत्य बाहेर आलेलं आहे. आम्ही त्याला मानतो, महाराष्ट्रातली जनता त्याला मानते. आणि महाराष्ट्राचा आपण बघताय फडणवीस साहेब, आपण एकटे काय करणार हो? तुमचे जे सवंगडी आहे आमदार, ते सगळे आज बघताय आपण तर बिहारसारखी परिस्थिती, एकमेकाला मारायला काय उठले, जनतेचे निवेदन घेतात तिथं काय म्हणजे काय तमाशे काय लावले, हे बंद करा. आता जनतेची सेवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कुठल्याही राजकीय तंत्राला दबावात बळी पडू नये. हे फक्त तुम्हाला नवीन साहेब कोणी पण आला की त्याच्यावरती आपल्या हे राजकीय दबावतंत्र वापरतात. यांचेच माणसं असतात जे ठेकेदार असतात, यांचेच माणसं गुंड प्रवृत्तीचे यांचेच माणसं असतात, हेच पोलीस प्रशासनाला दाबून ठेवतात, हेच तिथे आपले बिलं काढण्यासाठी त्या महानगरपालिकेमध्ये आमसभा लावतात आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती वर्चस्व दाखवण्यासाठी हे करतात. हे सगळं चुकीचं आहे. जनतेने आता जागृत व्हावं. आपण जागा झाल्याशिवाय काही होणार नाही आहे. नाक दाबल्याशिवाय तोंड कोणी उघडत नाही, तशी आता परिस्थिती झालेली आहे. या राजकारणी लोकांचं आपल्याला नाक दाबावं लागेल आणि जनतेला आपल्या ज्या सुखसुविधा आहेत त्या स्वतः त्यांना बाहेरून हे करावं लागेल. आज आपण साधं नागपूरला जातो, तिकडनं येतो, त्या टोल नाक्यावरती आपण थांबतो, त्या टोल नाक्यावरतीच आहे ते 10-12 गुंड साले जशा टोळ्या लावून ठेवल्या त्यांनी. एखाद्या लेनमध्ये जर ते स्कॅन झालं नाही तुमचं, ते आपल्याला सांगतात बाजू लाईन सेला, बाजूच्या लाईनमध्ये तिथं स्कॅन नाही, त्यांच्या गन खराब झालेल्या आणि ते 10-12 जण मिळून त्या टोल नाक्यावरती तिथे नागरिकांना वेठीस आणतात, त्यांच्यावर गुंडागर्दी करतात. लाज वाटायला पाहिजे असा चालेल. तुमच्यावाला रेकॉर्ड पूर्ण पाहायला पाहिजे टोल नाक्याचा की तुम्ही आजपर्यंत किती रुपयाचं हे टेंडर होतं आणि तो टोल पुरा वसूल झालेला आहे, तर हे टोल केव्हा बंद करायला पाहिजे? कधीतरी कोणा जनतेसमोर तुम्ही याचा हिशोब दिला का? जनतेला याचा हिशोब लागेल. जे झालं ते खूप झालं, याच्यापुढे आता चालणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.